नमस्कार दादा.
नमस्कार.
काय आजचा नियोजन काय आहे डोंगरियाचा?
डोंगराचं नियोजन म्हणजे मगाशीच फेरा दिला हरण्यामध्ये, दोरलीचा हरण्या, त्याच्यामध्ये फेरा दिला, एकदम फेरा एकदम चांगला झाला.
आणि आजचं नियोजन कसं आहे?
आजचं नियोजन पण त्याच्यामध्येच आहे. त्याच्यानंतर मग आपण बहुतेक चिमट्यामध्ये गाडी पळू.
हं, घरची गाडी आपल्याला पाहायला मिळेल का?
अं, घरची गाडी गाडी पळेल, पण आज तर नाही, मुश्किल आहे, पण बहुतेक पुढच्या मैदानात पळेल ओल्याच्या पाठीमध्ये.
आणि सुंदर आपल्याला कधी मैदानात बघायला भेटेल?
सुंदर पण चार तारखेला ओल्याच्या पा- फाटीमध्ये दिसेल, कारण बैल थोडा आजारी आहे, सर्दीने झाल्यामुळे बैल जाम झाला एकदम छातीत, त्यामुळं बैल त्या दिवशी गाडी पडली इथं उसाटण्याला पण, आणि अं, त्यामुळे आम्ही त्याला बैलाला जरा आराम दिलाय. तर अं, पुढच्या मैदानामध्ये जो चार तारखेचा ओळ्याचा मैदान आहे त्या ओळ्याच्या मैदानात दिसेल आपल्याला पळताना.
आणि दादा, एम चे दोन्ही भाग आता आपल्याला मुंबईमध्ये बघायला भेटतात, डोंगरिया आणि शेरा. ते तिकडे पण पळालेले आहेत. आपल्याला येते काळात मुंबईमध्ये भेटतील का बघताना?
शंभर टक्के, शंभर टक्के. आता पुढचे जेवढे मैदान होतील, जे काय चार पाच मैदान होतील मोठे मोठे, त्या चार पाच मैदानामध्ये डोंगरे आणि चिमटा कैलासवासी मोहन शेठ राऊत यांच्या नावाने नक्की पळते. आता कालच करारचे पेपर टाकलेले आहेत. जेवढा आता सीझन असेल त्या सीझनमध्ये जेवढे बैल असतील आपले अजिम पटेल अं, त्याचे मालक आहेत एम पीचे, त्यांचे जेवढे जे बैल असतील काय असतील ते डोंगरे असो, चिमटा असो, अजून भरपूर त्यांची बैल आहेत, तर ती बैल आपल्या मोहन शेठच्या नावाने पळतील.
आणि या सीझनचा फक्त करार झालेला आहे का आपला?
हा, या सीझनचा. आता येते काय आता दोन ते तीन महिने झाले असतील आपल्या मुंबईमधले, त्या दोन तीन महिन्यामध्ये चिमटा आणि डोंगरे आपल्या नावानेच पळेल.
आणि डोंगरे आणि शेराचं नियोजन भेटेल का आपल्याला एकत्र बघायला?
अं, डोंगरे आणि शहराचं नियोजन होईल, पण थोडासा अजून एक दोन अड्डे जातील, पण नक्की होईल एवढं मी सांगतो. आकाश शेठला पण अं, त्या मालकाचा फोन आलेला, म्हणजे अजिम पटेलचा, का ते बोलत होते, पण अं, बहुतेक अं, होईल आहे मैदान, दोन्ही पण शहरा आणि डोंगर या दोन्ही एकत्र पळतील.
आणि दादा, आपण बघतो बारा तेरा धावणे जेवढे पण बैल उतरतात ना, सर्व एक नंबरचेच असतात. त्याबद्दल काय बोलता दादा?
अं, बारा तेरा नंबर हा आमचा ब्रँड आहे. आमच्या जेवढ्या गाड्या असतील आमच्याकडे ते पंधरा ते सोळा फोर व्हीलर आहेत, त्यांचा सगळ्यांचा नंबर बारा तेरा आहे. बाईकचे पण तेवढे नंबर आहे सगळे बारा तेरा. बारा तेरा म्हणजे एक आमचं ते ब्रँड आहे, तो आम्ही तो बारा तेरा नंबर कधीच म्हणजे विसरणार नाही आणि बंद पण करणार नाही. बारा तेरा नाम आमच्या लाईफ पर्यंत राहणार आणि तो ब्रँड आहे एक प्रकारे बारा तेरा.
आणि दादा, आपण गेल्या वर्षी बघत होतो तलोद्याचा राजा ट्रिपल झिरो थ्री आणि आपला सुंदर अक्षरशः एक एक काळ गाजून ठेवला होता. ती जोडी कधी पाहायला भेटेल आपल्याला?
नक्की. आता सुंदर थोडा आजारी असल्या कारणामुळे सुंदरला आता थोडंसं सुराला लागला ना, तर मग आपण तो राजा आणि आपला सुंदर ही गाडी डबल पळू, आणि ती गाडी एकदम मस्त पळते गाडी आपली.
नक्कीच. आजच्यासाठी शुभेच्छा आणि शर्यत जिंकल्यानंतर आपण परत भेटू.
ओके ओके, धन्यवाद.
धन्यवाद दादा.